नाशिकच्या मालेगावमध्ये दोन हजार आठमध्ये बॉम्बस्फोटातील निर्दोष मुक्ततेनंतर मालेगावात आनंदोत्सव. सनातन धर्म की जय या घोषणांनी मोसम पूल परिसर दणाणला.
सनातन धर्म की.
सन दोन हजार आठमध्ये मालेगावात घडलेल्या भीषण बॉम्बस्फोट प्रकरणात तब्बल सतरा वर्षांनंतर विशेष एनआयए न्यायालयाने सर्व आरोपींना निर्दोष घोषित करत मोठा निकाल दिला. या प्रकरणात साध्वी प्रज्ञासिंग, कर्नल पुरोहित आदींवर खटला चालू होता. न्यायालयात कोणताही ठोस पुरावा न सापडल्याने अखेर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवरील भगवा आतंकवाद या आरोपाला मोठा झटका बसला आणि सर्व आरोपी निर्दोष सुटले. या निर्णयानंतर मालेगावात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी गांधी पुतळा चौकात जल्लोषात आनंदोत्सव साजरा केला. पेढे वाटप, फटाके फोडणे, ढोल ताशांच्या गजरात नाच, घोषणा आणि दुग्धाभिषेक अशा उत्साहात वातावरण भारावले. सनातन हिंदू धर्म की जय, जय श्रीराम, भारतीय संविधानाचा विजय असो अशा घोषणांनी मोसम पूल परिसर काही वेळासाठी थरारला. साध्वी प्रज्ञासिंग यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करत कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केली की आज हिंदू धर्मावरील भगवा आतंकवादचा कलंक मिटला.
यांच्या माध्यमातून अनेक हिंदू प्रेमींना काँग्रेसने त्याच्या राजकीय सत्तेचा गैरवापर करून वर्षानुवर्ष तुरुंगामध्ये टाकलं, त्यांच्यावर अनेक अन्याय आणि अत्याचार झाले आणि आज माननीय न्यायालयाच्या माध्यमातून परत एकदा सिद्ध झालेलं आहे की भगवा हा कधीही आतंकवादी नव्हता, राहणार नाही आणि याच्या सुद्धा याच्यानंतर सुद्धा नसेल, असं आज माननीय न्यायालयाच्या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे. आणि आम्हाला याचा अभिमान आहे की आम्ही भारत देशामध्ये राहतो, जिथं संविधान प्रमुख आहे आणि न्यायालयाने आम्हाला आज न्याय दिलेला आहे.
Maharashtra चोवीस न्यूज चॅनल, मालेगाव.